एक होती छोटीशी गोड कोंबडी, तिचं नाव होतं चिंटी. एक दिवस चिंटी झाडाखाली दाणे टिपत होती. अचानक झाडावरून एक पान सरळ तिच्या डोक्यावर पडलं.
अरे देवा, आकाश कोसळतंय. आकाश माझ्या डोक्यावर आलं. मला वाचवायला पळायला हवं.
चिंटी धावत सुटली. वाटेत तिला हेनी पेनी भेटली.
कुठं धावतेस ग चिंटे? अगं आकाश कोसळतंय, माझ्या डोक्यावर तुकडा पडलाय. ओहो, मलाही वाचायला पळायला हवं.
दोघी धावत सुटल्या. थोड्याच वेळात त्यांना पिंट्या भेटला.
अहो, कशाला एवढं धावताय?
आकाश कोसळतंय, आमच्या डोक्यावर पडलंय.
ओहो, मलाही पळायला द्या.
आता ते तिघेही धावत सुटतात. त्यांना पुढे मोर भेटला. मोर म्हणाला,
काय झालं? तुम्ही का पडतोय आहेत?
आकाश कोसळतंय, तू पण पळ.
मोर पण त्यांच्याबरोबर पळत सुटला. शेवटी त्यांना एक कोल्हा भेटला. कोल्हा त्यांना विचारतो,
का रे पळता सगळे?
आकाश कोसळतंय, वाचव रे आम्हाला.
हा हा हा, काळजी करू नका. माझ्या गुहेत या, मी तुम्हाला सुरक्षित ठेवतो.
ते सगळे कोल्ह्यामागे गुहेत शिरले.
अरे मूर्खानो, तुम्हाला पकडलं मी.
आता सगळेच पक्षी अडकले होते. ते मोठमोठ्याने वाचवा वाचवा ओरडू लागले. रस्त्याने जात असताना ते कुत्र्याने ऐकले. तो लगेच गुहेत जातो आणि म्हणतो,
अरे कोल्ह्या, त्यांना सोड, नाहीतर तुला मी सोडणार नाही.
कोल्हा घाबरला. तो लगेच पळून जातो. त्यानंतर सगळे पक्षी आनंदाने बाहेर आले. कुत्र्याने त्यांना विचारले,
तुम्ही या लोभी कोल्ह्याच्या जाळ्यात कसे अडकले रे?
मी झाडाखाली दाणे टिपत होते तेव्हा अचानक माझ्या डोक्यावरती आकाश पडले.
अगं चिंटे, तुझ्या डोक्यावर झाडाचे पान पडले असेल, तू त्याला आकाश समजत आहे.
आणि शेवटी सगळे हसायला लागले. शिकवण: कधी न विचार करता घाबरू नका. सत्य जाणून घ्या आणि मग निर्णय घ्या. अशाच मजेदार गोष्टी पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा.